Nirnayak Elgar या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत वंचित बहुजन आघाडी यांनी आयोजित केलेली आरक्षण बचाव यात्रा, S C S T O B C आरक्षणाची हक्काची लढाई. सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे एक पत्रकार परिषद घेऊन आरक्षण बचाव यात्रा या यात्रेचा संपूर्ण कार्यक्रम जाहीर केला. आणि ही आरक्षण बचाव यात्रा आम्ही का काढत आहोत हे सुद्धा त्यांनी त्या पत्रकार परिषदेत जाहीर केले. ही आरक्षण बचाव यात्रा पंचवीस जुलै डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे चैत्यभूमी दादर येथे आहे इथून ती सुरुवात होईल. यानंतर पुणे येथे क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांचं स्मारक आहे, इथे अभिवादन करून सव्वीस जुलैला आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करून कोल्हापूरमधून ही यात्रा सुरू होणार आहे. ही यात्रा ज्या जिल्ह्यांतून जाणार आहे ते जिल्हे आहेत कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव म्हणजे उस्मानाबाद, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना आणि यानंतर तिचा शेवट हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे होणार आहे. या यात्रेमध्ये कॉर्नर बैठका होणार असून ज्या ठिकाणी मुक्काम असेल त्या ठिकाणी जाहीर सभा सुद्धा आयोजित केलेली आहेत. या आरक्षण बचाव यात्रेमध्ये सर्वांना संधी आहे, कुणावर कुणालाही बंदी नाही. आणि या ओबीसी आरक्षणाच्या किंवा आरक्षण बचावच्या मध्ये जे मूळ जे कारण आहे किंवा जे उद्दिष्ट आहे, याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितले की जे स्फोटक परिस्थिती होत चाललेली आहे ती अजून होऊ नये, शांतता राहिली पाहिजे. ओबीसी संघटना आणि वंचित बहुजन आघाडीची भूमिका स्पष्ट आहे, पण भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांनी अजूनही भूमिका घेतल्या नाहीत. यांनी भूमिका घेतल्या पाहिजे, जेणेकरून स्फोटक परिस्थिती शांत करिता आणि गावगाडा पूर्ववत होईल. यासाठी आम्ही ओबीसी आरक्षण बचाव यात्रा आयोजित केलेली आहे. नंतर त्यांनी त्याच्यामध्ये सांगितले की ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे, एस सी एस टी विद्यार्थ्यांची जी शिष्यवृत्ती दुप्पट झाली पाहिजे, एस सी ओबीसी विद्यार्थ्यांना सुद्धा एस सी एस टी प्रमाणे शिष्यवृत्ती मिळते तशी मिळाली पाहिजे आणि एस सी एस टी आणि ओबीसीला पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी केलेली आहे. मुळात राज्यामध्ये जो ओबीसी आणि मराठा समाजामध्ये जो आरक्षणावरून सध्या वाद सुरू आहे, या दोघांचाही वादाकडे बघून राज्य सरकारने नऊ जुलैला मुंबईमध्ये बैठक घेतली होती. यामध्ये विरोधी पक्षांचे जे नेते होते, म्हणजे सरकारने बैठक बोलवली होती पण ते अनुपस्थित होते. आणि यानंतर जेव्हा मंत्री छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भूमिका घेतली, भेट घेतली, तेव्हा शरद पवारांनी आजच जाहीर केलं की राज्य सरकार किंवा मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे आंदोलक असू दे किंवा ओबीसीचे आंदोलक असू दे, या दोघांसमोर काय चर्चा करतायत किंवा विरोधी पक्षाच्या लोकांना विश्वासात न घेता केवळ मराठा समाजाच्या आंदोलकांना एक त्यांचं आंदोलन शांत राहावं यासाठी काय आश्वासन देत आहेत किंवा ओबीसी आंदोलक जे उपोषण करतायत त्यांना काय आश्वासन देत आहेत, आणि जर त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही, त्यांच्या त्या कालावधीमध्ये ते त्यांची त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही तर ते पुन्हा एकदा ते आंदोलन करतायत, उपोषण करतायत. आणि म्हणून सरकार आम्हाला विश्वासात घेत नसल्या कारणामुळे आम्ही त्या काय चर्चा करायची म्हणून गैरहजर राहिलो, असे आजच त्यांनी भूमिका स्पष्ट केली. मूळ असा प्रश्न आहे, की ओबीसी आणि मराठा आरक्षण जे आहे, हा जो वाद आहे, हा वाद राज्यासाठी अत्यंत घातक आहे. दोन्ही समाजांनी एकमेकांशी संवाद साधला पाहिजे आणि जे संविधानाने दिलेलं जे आरक्षण आहे हे आरक्षण प्रत्येकाला मिळालं पाहिजे. ही भूमिका सर्वांची, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला असं वाटतंय की जे घटनेने अधिकार दिलेले आहेत त्या आरक्षणाचे जे अधिकार आहेत त्या त्या लोकांना मिळाले पाहिजे. आता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी हे आरक्षण बचाव यात्रा जेव्हा काढायचं त्यांनी ठरवलं तेव्हा अनेक ओबीसी संघटना या बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे गेल्या आणि त्या संघटना गेल्या कारणामुळं अनेक संघटनांनी त्यांना सांगितल्यामुळं त्यांनी ही आरक्षण बचाव यात्रा यांनी काढलेली आहे. म्हणून आपण जर बाळासाहेब आंबेडकर यांचं राजकारण जर बघितलं तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांनी मुंबईच्या ईशान्य मुंबई आणि अकोल्यातून लोकसभा निवडणूक लढवली. चौऱ्याऐंशी ते नव्वद पर्यंत त्यांनी भारिपमधून भारतीय रिपब्लिकन पक्ष या पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवली. परंतु एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये त्यांनी बहुजन महासंघ, ज्याला ओबीसी चळवळ, बहुजनांची चळवळ त्यांनी उभी केली आणि अकोल्यामधून त्यांनी ज्या छोट्या छोट्या जाती आहेत ओबीसीच्या, ज्या मायक्रो जाती आहेत, या मायक्रो जातींना ज्यांना ग्रामपंचायतचं सदस्य किंवा सरपंच सुद्धा होता येत नव्हतं किंवा संधी दिल्या जात नव्हती, अशा लोकांना त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांनी ही सरपंच असेल, सभापती असेल, जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असेल, उपसभापती असतील, पंचायत समिती सभापती असतील, अशी सत्तेची ज्या मायक्रो जाती आहेत अशा सर्व जातींना त्यांनी सत्तेची संधी दिली. म्हणजे सत्ता हवी हक्काची जी आहे त्यांचं, आणि हक्काची सत्ता त्यांना दिली ज्या जाती मायक्रो आहेत आणि अशा मायक्रो जाती त्यांनी म्हणजे ओबीसी चळवळ किंवा बहुजनांची चळवळ ही बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांची महत्वाचा त्यांची ही चळवळ आहे. जर त्यांचे आमदार जर आपण बघितले बाळासाहेब आंबेडकरांचे तर आठ आमदार त्यांचे आतापर्यंत निवडून म्हणजे निवडून आलेले आहेत आणि या आठ आमदारांपैकी सगळे आमदार हे ओबीसी आणि आदिवासी आहेत.
आज संतोष जोगदंड असतील किंवा भास्कर भोजने जे अकोल्याचे सर आहेत, यांनी मला ती संपूर्ण लिस्टच पाठवली. मी त्या विषयावर सेपरेट व्हिडिओ बनवेल. म्हणजे ओबीसीचे किंवा आदिवासीचे जे आमदार आहेत, याच्यामध्ये आठ आमदार आजपर्यंत बाळासाहेब आंबेडकरांचे झालेले आहेत. त्याच्यामध्ये मखराम पवार, डॉक्टर दशरथ भांडे, रामदास बोडखे, हरिदास बदे, बैराम शिरस्कर, भीमराव केराम, वसंत सूर्यवंशी आणि गदाधर राठोड. याच्यामध्ये मखराम पवार हे मंत्री झाले होते, डॉक्टर दशरथ भांडे मंत्री झाले होते, रामदास बोडखे मंत्री झाले होते. हे लोकांना सगळ्यांना मंत्रिपदाची त्यांनी संधी दिलेली आहे. आणि म्हणून ओबीसी असतील, एस टी असतील, तरी सर्वांना संधी दिलेली आहे. आणि ओबीसींना आरक्षणाच्या माध्यम म्हणजे ओबीसींना सत्तेची संधी दिली, छोट्या छोट्या जातीच्या मायक्रो जाती होत्या यांना सत्तेची संधी दिली. परंतु ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना किती ओबीसी समाजाच्या लोकांनी स्वीकारलं संपूर्ण महाराष्ट्रात? ओबीसीचे नेते म्हणून आज कोण ओळखले जातात? जे ओबीसीचे नेते ओळखून जा ओळखले जातात त्यांनी कुठल्या ओबीसीच्या लोकांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष, सभापती वगैरे केलं आहेत का? हा माझा पहिला प्रश्न आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी चळवळ चालवली, बाळासाहेबांनी ओबीसीचे आमदार केले, परंतु त्याच बाळासाहेबांचा अकोल्यामध्ये किती ओबीसीच्या जाती बाळासाहेब आंबेडकरांना मतदान करतात, हा माझा स्पष्ट आरोप आहे. मी अकोल्याचं राजकारण अत्यंत जवळून बघितलेलं आहे. अकोल्याचं राजकारण मी अत्यंत जवळून बघितलेलं आहे. आणि म्हणून ह्या ओबीसी ज्या जाती आहेत ह्या कुठल्या राजकीय पक्षाशी संलग्न आहेत हे सांगायची गरज नाही, हे सांगण्याची आवश्यकता नाही, हे सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून आज राजकारणात मतदान करू किंवा करू नये यासाठी बाळासाहेब आंबेडकर कधी बघत नाहीत. आणि म्हणून त्यांनी जी आरक्षण बचाव यात्रा आहे ही आरक्षण बचाव यात्रा सुरू केलेली आहे. या यात्रेमध्ये त्यांनी सर्वांना संधी दिलेली आहे. केवळ ओबीसीचं आरक्षण नाही, तर बाळासाहेब आंबेडकरांनी जेव्हा मराठा आरक्षणाबाबतीत मनोज जरांगे मनोज जरांगेचे जेव्हा उपोषण करत होते तेव्हा मनोज जरांगे यांची सुद्धा भेट घेतली होती. आणि मनोज जरांगेला याचा सुद्धा त्यांनी अनेक आश्वासन दिलेले आहे.
की तुम्ही सत्तेत या, निवडणुका लढवा, लोकशाही लोकशाहीमध्ये या, उपोषण करून सरकार तुमचं काही करणार नाही. आणि तुमचे विरोधक हे श्रीमंत मराठे आहे, प्रस्थापित मराठे हे विस्थापित मराठ्यांना आरक्षण मिळू देत नाही किंवा त्यांचा विकास होऊ देत नाही, हा बाळासाहेब आंबेडकरांचा पहिल्यापासून आरोप आहे. म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाला सुद्धा त्यांनी भेट दिलेली आहे, तिथेही झालेली आहेत. ओबीसीच्या अनेक परिषदा झाल्या, सभा झाल्या, तिथे सुद्धा गेलेले आहेत, तिथं सुद्धा त्यांनी भेट घेतलेली आहे. आणि त्यामुळं मराठा आणि ओबीसी या दोन समाजामध्ये वाद मिटावा आणि गावगाडा जो आहे तो पूर्ववत चालावा, ही भूमिका केवळ या आरक्षण बचाव यात्रेमध्ये आहे. याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही. मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की मराठा आणि ओबीसी समाजामध्ये कशा प्रकारचा एकमेकांमध्ये द्वेष आहे, कशा प्रकारचा गावागावामध्ये वाद निर्माण झाला आहे आणि हा वाद निर्माण जो झालेला आहे तर तो वाद मिटवावा यासाठी त्यांनी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांना त्यांनी आव्हान केलं आणि तुम्ही पुढे येऊन हा वाद मिटवावा, काहीतरी मार्ग काढावा असं त्यांनी त्यांना आव्हान केलं होतं. आणि म्हणून ही वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी ही ओबीसी किंवा एस सी एस टी जी हक्काची लढाई यासाठी आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे. हे यात्रा काय काय घडणार आहे, या यात्रेमध्ये कसं मार्ग आहे, या यात्रेमध्ये काय विचार येणार आहे ते आगामी काळात आपल्याला कळेल. आपण लक्ष ठेवू. येणाऱ्या ज्या यात्रेमध्ये जे जे काय असेल ते मी मांडण्याचा प्रयत्न करतील. इथेच थांबतो. जय संविधान.